गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सातत्यानं असुविधांबद्दल चर्चेत राहिलेल्या 100 बेडच्या पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाच्या अस्तित्वातील वरच्या इमारतीच्या मजल्यावर आणखी 100 बेडसाठी विस्तारित इमारत बांधण्यात येणार असून या कामाचं भूमिपूजन आज राज्याचे आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांच्या हस्ते संपन्न होत आहे. मात्र हा संपूर्ण भूमिपूजन सोहळ्याचा कार्यक्रमच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय की काय अशी चर्चा आता होऊ लागली आहे. आमदार Samadhan Autade तसेच माजी आमदार Prashant Paricharak यांनी उपजिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी अतिरिक्त 100 बेडचे विस्तारीकरण व्हावे, विविध सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सातत्याने पाठपुरावा केल्याचं दिसून आलं होतं. आमदार Samadhan Autade हे गडबडीने होत असलेल्या भूमिपूजन सोहळ्यावर नाराज असून बहिष्कार टाकण्याचा निर्णय त्यांनी कालच घेतलाय. तर दुसरीकडे या उपजिल्हा रुग्णालयाच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेत माजी आमदार Prashant Paricharak यांचं नाव नसल्यानं भाजपचे शहर अध्यक्ष विक्रम शिरसट यांनी निषेध केलाय. तर आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांच्या हस्ते होत असलेल्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमावर परिचारक समर्थकांचा बहिष्कार असल्याचं विक्रम शिरसट यांनी म्हटलंय. या उपजिल्हा रुग्णालयाच्या अडचणीसाठी अथवा येथे काही प्रसंग उद्भवल्यास या शहरातील अनेक माजी नगरसेवक आदी पदाधिकारी सहकार्यासाठी धावून येतात, त्यांना निमंत्रण देण्याची तसदी देखील घेतली नसल्यानं नाराजी व्यक्त होत आहे.
आरोग्य विभाग व उपजिल्हा रुग्णालय येथे नूतन भूमिपूजन 200 बेडच्या उद्घाटनाप्रसंगी आज इथं आरोग्य विभागाचे मंत्री, महायुतीचे मंत्री तानाजीराव सावंत यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होत असताना ज्या उपजिल्हा रुग्णालयाच्या उभारणीपासून कैलासवासी आमदार सुधाकर पंत परिचारक साहेब असतील किंवा माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी अतिशय प्रामाणिकपणे कष्ट घेऊन हा उपजिल्हा रुग्णालय या परिसरामध्ये उभा केलेला आहे. त्याच परिचारक साहेबांचा उल्लेख या कार्यक्रम पत्रिकामध्ये कुठेही केलेला दिसून येत नाही. त्याबद्दल मी प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि त्यांना आम्ही विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की प्रोटोकॉलप्रमाणे म्हणजे प्रत्येक आमदारांची नाव आहे, पण त्यांनी दुसरी पत्रिका एक काढून सोलापूर जिल्ह्याचे आमदार Prashant Paricharak असतील किंवा स्थानिक नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, यांना मान सन्मान द्यायला पाहिजे होता. पण Tanaji Sawant हे महायुतीचे घटक जरी असले त्यांनी असा दुजाभाव करणे बरोबर वाटत नाही. आम्ही या कार्यक्रमाचा, या इमारतीच्या भूमिपूजनाला आमचा बहिष्कार असणार आहे. आणि या उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्यांची संख्या ह्या परिसरामधील जास्त आहे, तरी आम्हाला सामाजिक संघटनेला तसेच आमदार परिचारक साहेब असतील तसेच नगरसेवकांना कोणत्याही विश्वासात न घेता, कोणत्याही कार्यक्रमाचा निरोप न देता हा कार्यक्रम घेत असल्यामुळे या शासनाचा, या प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करत आहे.